अभिजात मराठी भाषा सप्ताह व वाचन प्रेरणा दिनानिमित्त कोमसाप विरार शाखेचा विरारमधील आठ शाळांमध्ये भव्य उपक्रम संपन्न. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिनी म्हणजेच 15 ऑक्टोबर रोजी वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो. वाचनाला प्रोत्साहन देणे, मराठी भाषेचा प्रचार करणे आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण करणे हाच या दिवसाचा मुख्य उद्देश. या दिवसाचे औचित्य साधून मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून कोमसाप विरार शाखेचे अध्यक्ष माननीय अजीव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विरारमध्ये दिनांक 6 ते 15 ऑक्टोबर या कालावधीत वेगवेगळ्या शाळेत वाचन प्रेरणा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात अनेक शाळांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. विरार पूर्व मनवेलपाडा येथील अनुसया विद्यालयाच्या मुख्याध्यापक सौ निकिता सामंत यांच्या सहकार्याने कार्यक्रम पार पडला. तर ज्युपिटर इंग्लिश स्कूल मनवेलपाडा येथील मुख्याध्यापिका सौ नमिता वर्तक व समन्वयक उज्ज्वला मुदप्पू व मीना ठाकूर यांनी मिळून अभिजात मराठी भाषेचा दर्जा हा सप्ताह आपल्या शाळेत साजरा केला. जिल्हा परिषद शाळा कणेर व भाटपाडा येथील सर्व शिक्षकवृंद व समन्वयक प्रीता पाटील यांनी वाचनाचे महत्त्व सांगत विद्यार्थ्यांना वाचन करायला सांगितले. KG high school आगाशीमध्ये वंदना वर्तक व अमोल नाईक यांनी समन्वय साधून कोमसापच्या संयुक्तपणे शाखा प्रतिनिधी उमाकांत वाघ यांच्यासह कार्यक्रम साजरा केला. आदर्श विद्यालय नारंगी मुख्याध्यापिका सौ शोभना कलगुटकर यांनी वाचन दिन साजरा केला. तर चंदनसार वासंतीबाई विष्णू ठाकूर स्मारक विद्यालय मुख्याध्यापिका सौ दक्षता पाटील व स्वागत अकॅडमी फुलपाखरा मुख्याध्यापिका शुभांगी ठाकूर यांच्या सहकार्याने किशोरी पाटील, सुचित्रा पितळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. उत्कर्ष विद्यालय व कोमसाप यांच्या संयुक्त विद्यमानाने वाचन प्रेरणा दिन साजरा केला गेला. त्यावेळी प्राचार्या मुग्धा लेले व मुख्याध्यापिका चित्रा ठाकूर मॅडम, शिक्षक व 200 विद्यार्थी उपस्थित होते. सर्व शाळेमध्ये साधारण इयत्ता चौथी ते नववीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी पाठ्यपुस्तकातील उतारे व श्यामची आई, सुधामूर्ती, चिमणराव, APJ Abdul Kalam अशा नावाजलेल्या मंडळींच्या पुस्तकातील उताऱ्यांचे वाचन केले.
विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना कोमसापच्या वतीने सहभाग प्रमाणपत्र देण्यात आली व सर्व शाळांचे कोमसाप विरार शाखेच्या वतीने आभार मानण्यात आले. अशा प्रकारे निरनिराळ्या शाळांमध्ये वाचन प्रेरणा दिवस हा मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला.